देशभरात येत्या सोमवारी 17 जून रोजी बकरी ईद साजरी होणार आहे. या ईदच्या पार्श्वभूमीवर दहिवडी पोलीस ठाण्यात मुस्लिम समाज बांधवांची सलोखा बैठक आज दुपारी पार पडली. यावेळी दहिवडी हद्दीतील गावोगावचे मुस्लिम बांधव तसेच पोलीस पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे म्हणाले की, सर्वांनी कायद्याचं व नियमांचं पालन करून बकरी ईद उत्साहात साजरी करावी. कायद्याने गोहत्या बंदी असून याचं उल्लंघन होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच जातीय सलोखा अबाधित राखावा. सध्या पावसाचे दिवस असल्यानं ईदची नमाज अदा करताना गर्दी व गोंधळ होणार नाही याचीही काळजी सर्वांनी घ्यावी. यावेळी बकरी ईद ही नेहमीप्रमाणे जातीय सलोखा राखूनच उत्साहात साजरी करू अशी ग्वाही उपस्थित मुस्लिम बांधवांनी दिली. या बैठकीसाठी मुस्लिम ओबीसी संघटनेचे तालुका अध्यक्ष शाहिद तांबोळी, गोपनीय विभागाचे श्री प्रकाश इंदलकर, पत्रकार एकनाथ वाघमोडे उपस्थित होते.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. मी दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की सोमवारी बकरी ईद सर्व भारतभर साजरी केली जाणार आहे. या अनुषंगाने सातारा जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, तर त्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना देत आहे. भारतामध्ये सर्वत्र गोवंश हत्या कायदा लागू आहे. या अनुषंगाने सर्व नागरिकांनी याचे पालन करणे अत्यंत गरजेचं आहे. या अनुषंगाने बकरी ईद दिवशी कोणताही अनुचित प्रकार होणार नाही, तसेच जातीय सलोखा टिकून राहावा या अनुषंगाने सर्व नागरिकांनी त्यांची वर्तणूक ठेवणे आवश्यक आहे. तसेच या अनुषंगाने कोणताही चुकीचा कत्तलीचा प्रकार बिलकुल होता कामा नये. या अनुषंगाने कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आणि त्यास जी कोणी व्यक्ती जबाबदार असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. तरी सर्व मुस्लिम बांधवांना सातारा जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आम्ही बकरी ईद निमित्त शुभेच्छा देत असून सर्वांनी ही बकरी ईद अत्यंत शांततेत आणि कायदेशीर मार्गाने साजरी करावी. तसेच सर्व हिंदू बांधवांनी देखील सर्व मुस्लिम बांधवांच्या या सणामध्ये उत्साहाने सहभागी व्हावे आणि जो आपला जातीय सलोखा आजपर्यंत टिकून आहे तो असाच टिकून ठेवावा अशी मी सर्वांना विनंती करत आहे आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.